नमस्कार मित्रांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 13 एप्रिल, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा म्हैस बाजार दाखवतोय. तुम्हाला चाळीसगावचा म्हैस बाजारामध्ये दुधाच्या पण म्हशी भेटतील आणि लागण म्हशी पण भेटतील. हा बाजार दर शनिवारी बाजार भरतो मित्रांनो. इथं तुम्हाला फक्त बाजाराच्या दिवशी म्हशी पाहायला भेटतील. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दुधाच्या पण आणि लागण पण दाखवणार आहे म्हशी. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. हो, आपली काय म्हैस?
हा.
काय किंमत वगैरे याची?
80,000 रुपये सांगितले.
सांगायला 80,000 रुपये. तर मित्रांनो, म्हशीची किंमत सांगायला 80,000 रुपये. 4-4 लिटर दूध आहे मित्रांनो म्हशीला. किती वेताची भाई?
हम्म?
वेत किती व्हायचं?
दुसरं दाप चार दात पाडली.
फक्त दुसऱ्यामध्ये आहे का? चार दात आहे का? ही पण आपली का?
हा, आपले.
हिची किती सांगायला किंमत?
तिचे 50,000.
हिचे 50,000. गाभण दूध काय हिला? गाभण आहे का दूध आहे?
दूध.
किती दूध तिला? 3-3 लिटर. तिचं बच्चं नाही का?
नाही, सुकाची डेमटे मारा झाला.
तिचं बच्चं आहे असं आहे का? तर मित्रांनो, हिला बच्चं वारलेलं आहे हिचं. कुठल्या भाऊ आपण?
इथले चाळीस.
नंबर सांगा तुमचा.
8999546105.
चालेल.
युट्यूबवाले माझ्या मागे बघतोय.
तर मित्रांनो, तुम्हाला मशीनची किंमत वगैरे सांगितलेली आहे दुपारी. तर मित्रांनो, 10-15 दिवसाची कच्ची म्हैस.
हो, नाव काय म्हणलं?
Khandesh TV9 TV.
Khandesh. Khandesh.
आणि 95,000 रुपये. तो ते एक दहा एक 15 सांगा, तुला नाही सांगा. म्हैस देखील माग, म्हैस देखील माग, फक्त म्हैस चांगली कच्ची आहे थोडी आता.
तर मित्रांनो, त्यांचा लाईव्ह सौदा वगैरे चालू आहे. 95,000 रुपये म्हशीची किंमत आहे मित्रांनो सांगायला.
तुम्ही नाही आपली म्हैस चांगली करायला 10-5 हजार होते त्यांच्यावर पैसे नाही. म्हैस सारखी नाही. गाभण सड पारून ना सगळ्या एकदम म्हैस ना चांगल्या आहेत. लागणार म्हैस ती कच्ची म्हैस. म्हैस कधी का बारीक तर मस्त का तू म्हैस अजून लागू द्या 8-10 दिवस मध्ये एक फक्त टाकी आली तिथे बाजार.
तर मित्रांनो, आजच्या बाजारामध्ये बऱ्या प्रमाणावर दुधाच्या म्हशी आलेल्या आहे. जर तुम्हाला म्हशी घ्यायची असेल तर चाळीसगावचा बाजाराला येऊ शकता तुम्ही. या सर्व दुधावाल्या म्हशी मित्रांनो, हे सर्व दुधावाले आहे. या पण दुधावाल्या आहे मित्रांनो. इथं तुम्हाला 2-3 लिटरची सुद्धा म्हैस भेटते मित्रांनो 35-40 हजाराची. आता तुम्हाला चांगल्या क्वालिटीची घ्यायची असेल तर तशी पण इथं म्हैस भेटते मित्रांनो. इथं 30-40 हजारापासून तर तुम्हाला लाखपर्यंत किमतीच्या इथं म्हशी पाहायला भेटतील. आणि इकडं काय काही शेतकऱ्यांच्या म्हशी आलेल्या असतात मित्रांनो. सध्या बाजारामध्ये शेतकऱ्यांच्या म्हशी येत नाही, पूर्ण व्यापाऱ्यांची दावण आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काही लागण म्हशी पण दाखवणार आहे. लागण म्हशींचा बाजार मित्रांनो तिकडं पुढं बाजार भरलेला असतो लागण म्हशींचा. सध्या आता कसं मित्रांनो, उन्हाळ्यामुळे बाजारात म्हशी कमी आलेली आहे, नाही तर इथं पूर्ण बाजार भरलेला असतो. सध्या खाली मित्रांनो ही जागा. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही अशा पट्ट्यामध्ये बाजार भरलेला असतो. सध्या बाजारात म्हशी कमी येत आहे मित्रांनो.
सध्या मित्रांनो बाजारामध्ये म्हशी कमी येत आहे. एक दोन महिने अगोदर मित्रांनो बाजार जबरदस्त बाजार भरत होता. धुळ्याच्या बाजारामध्ये सुद्धा सध्या म्हशी कमी येत आहे. तर तुम्हाला काही लागण म्हशी पण दाखवणार आहे. आता तुमच्या काही कमीच असं मित्रांनो की दुधाच्या म्हशीची किमती वगैरे आम्हाला दाखवा. तर इथले जे काही व्यापारी मित्रांनो ते किमती वगैरे सांगत नाही, कारण त्यांनी काही शेतकऱ्यांजवळ कमी किमतीमध्ये आणलेले असतात, तिथं काही फेकाफेकी किमती सांगतात, त्यामुळे काही व्यापारी किमती वगैरे सांगत नाही मित्रांनो. इकडं आपला लागण म्हशीचा बाजार भरलेला असतो मित्रांनो.
काढून घेतले ना.
हा जो पूर्ण बाजार आहे मित्रांनो, हा लागण म्हशींचा बाजार आहे. आपल्या आहे का? किती महिन्याची आहे?
ही 5 महिन्याची, 5.5 महिने.
ती 5 महिन्याची, 5.5 महिन्याची का?
हो.
काय किमती यांच्या?
ही किंमत आहे 65,000 रुपये सांगायचे.
तिचे 65,000 रुपये. हो.
हो, 55 रुपये द्यायची.
हो.
हिची किंमत आहे 60,000 रुपये सांगायची, 50 रुपयाला द्यायची.
हो. ती 50 द्यायची का? बरोबर. किती वेताची आहे या?
हे तिसऱ्यामध्ये, चौथ्यामध्ये.
एक तिसऱ्यामध्ये, एक चौथ्यामध्ये का? बरं. काय नाव आपलं?
सुनील गुले.
नंबर सांगा बरं तुमचा.
9766867374.
7374.
हो.
चालेल मग. तर मित्रांनो म्हशींची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. एक 5 महिन्याची, एक 5.5 महिन्याची, दोघी म्हशींची किंमत वगैरे सांगितलेली आहे मित्रांनो व्हिडिओमध्ये. जर तुम्हाला म्हशी घ्यायची असेल तर तुम्हाला त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे, संपर्क करू शकता तुम्ही.